जरा मुलींनो, आपल्या धर्माविषयी जाणीव असू द्या. आपल्याला ज्या माता पितांनी जन्म दिलेला आहे त्यांच्या कष्टाकडे एकदा बघा. अनवाणी पायाने फिरलेला आहे तो बाप, गात्र साथ देत नसताना सुद्धा शेतात जाते ती माय माऊली आणि रोज कमवून आणते, त्या पैशातून पुस्तकं विकत घेऊन देते आणि त्या पुस्तकांच्या नावाखाली शाळेमध्ये आपण जाऊन हे रिकामे कामं करावेत. जरा तरी आपल्या मनाला समजावून सांगा, हे जे कृत्य मी करते हे धर्मयोग्य कृत्य अजिबात नाहीये. अहो, बापाला सुद्धा आपला स्वाभिमान असावा आणि त्यांनी निधड्या छातीने छाती ठोकत समाजाला सांगावं, माझी मुलगी आहे. अहो, जसं नाणं टाकेल खाली तसं ते खणखण करत वाजणार आहे. माझी मुलगी कधीच वाईट रस्त्याला जाणार नाही, हा विश्वास त्याच्या अंतर्हृदयामध्ये जागृत करणं आपल्या मुलीचं आद्य कर्तव्य आहे. भर बाजारामध्ये जर बापाची मान खाली होत असेल तर धिक्कार असो आपल्या स्त्रीत्वाला. काय कामाचे आहोत आपण? पण लक्ष द्या मुलींनो, इथे बसलेल्या प्रत्येक तरुण मुलीला माझं सांगणं आहे, तुम्ही माझ्या बहीण स्वरूपी आहात. तो सैराट पिक्चर आला आणि काय का बरं कोण जाणे आपल्या तरुण मंडळींनी त्यालाच डोक्यात भरवून घेतलं, समजूत काढून घेतली की प्रेम म्हणजेच सर्वस्व आहे. हे प्रेम आईवडिलांवर नाही होत का आपल्याला उत्पन्न? कुठल्या तरी परक्या मुलासाठी ज्या आईवडिलांनी 20-25 वर्ष आपल्याला लहानचं मोठं केलेलं आहे, तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांनी आपल्याला जपलेलं आहे, कुणाच्या तरी येण्याने त्यांना डावलून देऊन त्याचा हात पकडून आपण बाहेर पळून जावं, हे खरंच आपल्याला शोभणारं कृत्य आहे का? किती शोकांतिका आहे या समाजाची. पोलीस चौकीमध्ये ज्यावेळेस या घटना होतात, मला कालही आमचे आपल्या गावचे पोलीस पाटील आहेत ते बोललेत की दीदी अशा काही घटना आहेत, मुलीचे आईवडील येतात त्या पोलीस चौकीमध्ये आणि तिला हात जोडून विनंती करतात, अगं बाई नाक कापल्या जात आहे ग, सगळा समाज डावलतोय, अगं हे बरोबर नाहीये, चल ना आपल्या घरी. त्यावेळेस ती मूर्ख मुलगी म्हणते, मी या दोघांना ओळखत नाही, त्यांनी केलेल्या प्रेमाचा बदला आपण अशाच प्रकारे देणार आहोत का? कितीतरी अशा घटना आपल्या डोळ्यांच्या समोर होत आहेत, आपण बघतोय या देहाचे 32 तुकडे करण्यात येतात आणि ठेवण्यात येतात फ्रीजमध्ये. कुठपर्यंत आपण झोपी जाणार आहोत? कुठपर्यंत आपल्याला वाटणार आहे की मेरा वाला ऐसा नहीं है?
आजकाल मुली फार वरचढ झालेल्या आहेत. ते म्हणतात त्याने केलं असेल तिच्यासोबत तसं, पण माझावाला असं नाही करणार. अगं तुला नाही माहिती, पाठीमागून त्याच्याही हातात सुराच आहे, तो तुला ओढून घेतल्यानंतर तुझ्यासोबत घात करणार आहे. जरा मुलींनो सावधानगिरीने वागा, जरा मुलींनो आपल्या धर्माविषयी जाणीव असू द्या. आपल्याला ज्या माता पितांनी जन्म दिलेला आहे त्यांच्या कष्टाकडे एकदा बघा. अनवाणी पायाने फिरलेला आहे तो बाप, गात्र साथ देत नसताना सुद्धा शेतात जाते ती माय माऊली आणि रोज कमवून आणते, त्या पैशातून पुस्तकं विकत घेऊन देते आणि त्या पुस्तकांच्या नावाखाली शाळेमध्ये आपण जाऊन हे रिकामे कामं करावेत. जरा तरी आपल्या मनाला समजावून सांगा, हे जे कृत्य मी करते हे धर्मयोग्य कृत्य अजिबात नाहीये. आता नेमकं हे प्रकरण ज्यावेळी झालं, श्रद्धा किती तुकडे करण्यात आले होते? बोला, निशब्द होऊ नका. किती तुकडे केले होते? 32 तुकडे त्या देहाचे झाले होते. कुणाचा दोष समजावा? मी तर नेहमी म्हणते की ही घटना अशी होती, याच्यामध्ये आपलं नाणंच खणखणीत वाजणारं नव्हतं. अहो बापाला सुद्धा आपला स्वाभिमान असावा आणि त्याने निधड्या छातीने छाती ठोकत समाजाला सांगावं, माझी मुलगी आहे. अहो जसं नाणं टाकेल खाली तसं ते खणखण करत वाजणार आहे. माझी मुलगी कधीच वाईट रस्त्याला जाणार नाही, हा विश्वास त्याच्या अंतर्हृदयामध्ये जागृत करणं आपल्या मुलीचं आद्य कर्तव्य आहे. भर बाजारामध्ये जर बापाची मान खाली होत असेल तर धिक्कार असो आपल्या स्त्रीत्वाला. काय कामाचे आहोत आपण? पण लक्ष द्या मुलींनो, इथे बसलेल्या प्रत्येक तरुण मुलीला माझं सांगणं आहे, तुम्ही माझ्या बहीण स्वरूपी आहात. आजकाल पुरुषांनी जर या विषयावर वक्तव्य केलं तर कदाचित त्याच्यावर गदा येईल, पण मी सुद्धा एक मुलगी आहे म्हणून तुम्हाला बहीण समजून सांगते. मी तुम्हाला सांगितलं, आज मी सुद्धा एका इंजिनिअरिंग कॉलेजवर लेक्चरर आहे, मुलींचा बराच संपर्क येतो, म्हणून तुम्हाला इतक्या अधिकाराने मी सांगते, तुम्ही जर चांगलं काम करत असाल ना मुलींनो, तर तुमची स्तुती आणि तुमचं कौतुक करणारे फक्त आणि फक्त ते मायबाप आहेत बरं. संपूर्ण चौकामध्ये जर फार मोठं पोस्टर लागलेलं असेल की या या व्यक्तीची मुलगी राज्यस्तरीय पहिला नंबर हिने गाठलेला आहे, ते बॅनर पाहून त्या बापाच्या dolyat pani yeil आणि सगळ्या जगाला ओरडून सांगेल, चौकामध्ये जिचं बॅनर लागलेलं आहे ना ती माझी मुलगी आहे, तिने नाव कमवलं, तिने हे सगळं केलं, तिने कष्टातून दिवस काढलेत.
आज मी सुद्धा तुमच्या समोर निर्भीडपणे बोलते ना मातानो, याचं सगळं श्रेय फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांना आहे. त्यांनी जर हे संस्कार केलेच नसते तर कदाचित भगवंताने सुद्धा कृपा केली नसती आणि त्याचं गुणगान मी या बोबड्या वाणीतून करेल इतकं सामर्थ्य त्यांनी प्रदानच केलं नसतं. त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचा खंबीर असा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, कृपा माझ्या पाठीशी आहे, म्हणून हे बोलण्याचं मी हिंमत करत असते. सर्वात मोठा आनंद आई वडिलांना व्यक्त होतो ज्यावेळेस आपण चांगलं कर्म करतो, कर्तृत्व करतो. मुलांना सुद्धा माझं हेच सांगणं आहे. मी कालही हे वाक्य बोलून गेले, आजही तुम्हाला पुन्हा सांगेल. इथे बसलेल्या तरुण मंडळीच्या प्रत्येकाच्या चरणी माझी विनंती आहे, मला भगिनी समजा, बहीण समजा. तुम्ही 19 फेब्रुवारीला ज्या राजांच्या उत्सवामध्ये नाचत असता, शिवाजी महाराज की जय असा नारा लावत असतात, त्या राजांचं अनुकरण करा, आचरण करा. एकदा अनुकरण थोडं राहिलं तर चालेल, पण आचरण मात्र नक्की करा. आज लाखोच्या संख्येने समाज एकत्र होतो, तरुण मुलं एकत्र होतात. एक कुणीतरी बाई अंग प्रदर्शन करून नाचते त्या स्टेजवर आणि तिला पाहण्यासाठी आपल्याच महाराष्ट्रातले कितीतरी लाखो तरुण त्या ठिकाणी गोळा झालेले असतात. का आपण तिथे गेलेले असताना, मोबाईलवर तिचे व्हिडिओ बघत असताना आपल्याला आपल्या राजांची आठवण येत नाही का कधी, की परस्त्रीला सुद्धा राजाने स्त्री म्हणून संबोधलं होतं, परस्त्रीला राजाने माता म्हणून संबोधलं होतं, बहीण म्हणून संबोधलं होतं. कायमस्वरूपी लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज हे माझे राजे जे होते ना, ते कधीच मुलगी नाचवणारे नाही, तर नेहमी मुलगी वाचवणारे राजे होते. यांनी नेहमी मुली वाचवल्या. यांच्या राज्यामध्ये कुठल्याच आई बहिणींवर वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत नव्हती. आपणही घराच्या बाहेर निघताना याच भावनेने निघा. जर वाटत असेल की आपली बहीण सुरक्षित राहावी, तर दुसऱ्याच्या बहिणीकडे बघताना सुद्धा तितक्याच नम्रतेने आणि तितक्याच श्रद्धेने बघा. समाज फार विचित्र झालेला आहे, जपण्याची आवश्यकता आहे. प्रेम करा, करू नका यात शंका नाही, पण आई वडिलांची आधी अनुमती घ्या. त्यांच्या नावाला धब्बा लागेल असं कृत्य आपल्याकडून होणार नाही. आई वडिलांनी जर बघितलं आणि सांगितलं नाही हा मुलगा तुझ्या योग्य नाही, आम्हाला हे मान्य नाहीये, सोडून द्या. एका क्षणात त्याग करा. प्रेमाचा त्याग केलेला कधीही चांगला आई वडिलांचा त्याग करण्यापेक्षा. चालेल, हरकत नाही कोणी एक जीवनातून गेलं तर, पण आई बाबा मात्र सुटायला नको.
त्यांचं प्रेम कायमस्वरूपी, त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी पाठीशी असावा. आणि तसंही देव ब्राह्मणाच्या साक्षीने जो विवाह होतो ना मातांनो, त्या विवाहामध्ये सदैव गोकुळ वास्तव्य करत असतं, कारण तिथे साक्ष असते अग्नीची, देवांची, ब्राह्मणांची, आई वडिलांचा आशीर्वाद असतो. म्हणून प्रेम केवळ आणि केवळ भगवंतावरच असावं, या बाकीच्या गोष्टींकडे नाही गेलं तरी चालेल. भगवंतावर प्रेम असावं आणि आईवडिलांवर प्रेम असावं. हे प्रेम शाश्वत आहे या कलियुगामध्ये. प्रेम हा शब्द ज्यावेळी येतो त्यावेळी साने गुरुजींची एक सुंदर कविता मला आठवते. गोड लिहितात आणि ते म्हणतात की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्मा जगाला
ताली बजाते हुए.
पावे, खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम पावे.
जगी जे हीनाती पतिता, जगी जे दीन पद दलिता, जगी जे हीनाती पतिता, जगी जे दीन पद दलिता, जगी जे दीन पद दलित, कुणाना व्यर्थ हिनवावे जगाला प्रेम पावे.
खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम पावे.
प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी, तयाला सर्वही प्यारी, कुणा जाऊन दुखवावे जगाला प्रेम अर्पावे. हे शाश्वत प्रेम सर्वांना अर्पण करायचं आहे, सर्वांना आपलंसं करायचं आहे, एवढंच ध्येय असावं.